तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेशी आम्ही संबंध तोडू, नारायण राणेंचा थेट इशारा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शहर विकास आघाडी या नावाने दोन्ही गट एकत्र येऊन निवडणूक लढवण्याची चर्चा रंगली आहे. याच संदर्भात कणकवली शहरात नुकतीच गुप्त बैठक झाली आणि या बैठकीला माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार राजन तेली तसेच सुशांत नाईक, संदेश पारकर, सतीश सावंत हे स्थानिक नेते उपस्थित होते. या बैठकीत नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकीसाठी दोन्ही गटांनी एकत्र येण्याची शक्यता तपासण्यात आल्याची माहिती समोर येते. आता या पार्श्वभूमीवर भाजपाचे खासदार नारायण राणे यांनी शिवसेना शिंदे गटाला थेट इशारा दिला आहे. नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग येथे पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केले आणि यावेळी सिंधुदुर्गमध्ये शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र येणार असल्याच्या चर्चेबाबत विचारले असता नारायण राणे यांनी म्हटलंय की असं झालं तर एकनाथ शिंदे शिवसेनेचे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही संबंध तोडू. विशाल परब आणि राजन तेली यांना मी मानत नाही. मी त्यांना नेहमी विरोध करीन. प्रतिष्ठित नागरिकात राजन तेली बसत नाही. सगळ्यांनी टाकून दिलेले एकनाथ शिंदे का जमा करतोय असं निशाणा त्यांनी राजन तेली यांच्या शिंदे गटातील प्रवेशावरून केला आहे. तर विशाल परब मला भेटू दे, मग तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल असं देखील नारायण राणे यांनी म्हटलंय. तसेच जिल्ह्यात युती व्हावी असं मी म्हणतोय, जागा वाटप उद्या ठरेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे, पक्ष आहे.
तसं रवींद्र चव्हाणचा देखील या केलं.
नाही, रवींद्र चव्हाण नारायण राणे खासदार आहे. माझं मत असं हे व्हावं असं आहे माझं मत असं आहे, कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत. विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी, कोणाला वाटतं म्हणून नाही, वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार, दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल, आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने. आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी. लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे, खासदार आमदारांची काय इच्छा आहे ते जरा विचारावी.
राणेसाहेब, महायुती म्हणून निवडणुका व्हाव्यात असं तुमचं मत असताना कणकवली नगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे. कणकवली शहरामध्ये भाजपकडून सध्या समीर नलावडे यांचं नाव चर्चेत आहे, तर संभाव्य होत होऊ घातलेली महायुती होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना शिंदे शिवसेना आणि ठाकरे गट यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होते. राजन तेली यांनी याला दुजोरा दिला, त्याबाबत आपलं काय?
नाही नाही, माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू संबंध तोडू. आणि राजन तेली कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही. दोन माणसांना मी बीजेपीशी संबंध मानत नाही. एक तो परब, पहिलं नाव मला विशाल, आणि दुसरं राजन. हा, हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg, Kankavli.